नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव येथे मी वडार महाराष्ट्राचा संघटनेतर्फे उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टेके यांचा भव्य सत्कार. कोरेगाव तालुक्यात नुकतेच उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कारभार स्वीकारलेले माननीय श्री अजित टेके यांचा कोरेगाव तालुका मी वडार महाराष्ट्र संघटनेतर्फे अत्यंत उत्साहात सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला वडार समाजातील अनेक मान्यवर, पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी तालुका अध्यक्ष श्री प्रसाद फडतरे, त्यांच्यासोबत तालुका उपाध्यक्ष श्री मल्लेश बनपट्टे, कोरेगाव शहराध्यक्ष श्री विठ्ठल वडार, कुमठे शाखा अध्यक्ष श्री राजकुमार अण्णा पवार, एकंबे शाखा अध्यक्ष श्री विकास माने, तसेच समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते श्री सुभाष घाडगे, श्री यशवंत पवार, श्री सूर्यकांत घाडगे यांच्यासह वडार समाजातील युवक व नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमात माननीय अजित टेके यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. यानंतर आपल्या मनोगतात त्यांनी वडार समाजाने दाखवलेल्या एकतेचे कौतुक केले. तसेच समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी, विशेषतः शिक्षण घेतलेल्या तरुणांना रोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी आणि संघटनेच्या विधायक उपक्रमांना प्रशासनाकडून नेहमीच सकारात्मक सहकार्य राहील असे त्यांनी आश्वासन दिले. यावेळी तालुका अध्यक्ष प्रसाद फडतरे यांनी आपल्या मनोगतात माननीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनाचे स्वागत केले. समाजाच्या समस्या व प्रश्नांवर त्यांनी रचनात्मक चर्चाही घडवून आणली. तसेच समाजाच्या वतीने अजित टेके यांनी कोरेगाव तालुक्यातील कार्यकाळ यशस्वी आणि समाजहितकारक ठरो अशा शुभेच्छाही दिल्या. हा कार्यक्रम इतिहा ऐतिहासिक ठरला असून वडार समाजात नवचैतन्य निर्माण झाले आहे. समाजाच्या कार्यात प्रशासनाचे सहकार्य लाभेल या विश्वासाने उपस्थित व सर्व समाज बांधवांनी समाधान व्यक्त केले.
धन्यवाद सगळ्यांचा. हां, चला, thank you. बिलकुल बिलकुल बिलकुल. Thank you, धन्यवाद. बरं बरं,
रिटायर झालो.
अच्छा, बरं.
एक वर्ष झालं.